नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. सासवड येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई. सासवड येथील वनरक्षकाला लाच घेताना रंगेहात पकडले. वनविभागाच्या जागेत खड्डा खोदलेल्या शेतकऱ्यावर कारवाई न करण्यासाठी 2 लाख रुपयाची लाच मागणाऱ्या वनरक्षकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुक्रवारी रात्री रंगेहात पकडले असून त्याच्यावर सासवड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वनविभागाच्या सासवड येथील कार्यालयात नेमणुकीस असलेले वनरक्षक गोविंद रामेश्वर निरडे, वय वर्ष 32, यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. अँटी करप्शन पुणे यांच्याकडून वनपरिक्षेत्र कार्यालय सासवड वनविभाग येथे वनसंरक्षक यांना लाच मागणी व लाच स्वीकारणे या प्रकरणी ताब्यात घेण्यात आल्याबाबतची माहिती एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली. त्यानुसार यातील तक्रारदार यांनी त्यांच्या पाळीव जनावरांसाठी मुरघास तयार करण्यासाठी खोदलेला खड्डा वनविभागाच्या जागेत खोदला होता. वनविभागाने सांगितल्यानंतर तक्रारदार यांनी तो खड्डा बुजवला, परंतु वनरक्षक गोविंद निरडे यांनी तक्रारदारावर वन अधिनियमानुसार गुन्हा नोंदवून कारवाई न करण्यासाठी 2 लाख रुपयाची लाचेची मागणी केली होती. यानंतर तक्रारदार यांनी गुरुवार दिनांक 3 मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबतची तक्रार दिली होती. या मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांनी शुक्रवारी 4 मार्च रोजी पंचासमक्ष पडताळणी करून लोकसेवक गोविंद निरडे यांनी तक्रारदाराकडे त्यांच्याविरुद्ध वन जमिनीवर केलेल्या अतिक्रमणावर वन अधिनियमानुसार गुन्हा दाखल न करण्याकरता सुरुवातीला 2 लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती 1 लाख रुपये लाच घेण्याचे मान्य केल्याचे निष्पन्न झाले. शुक्रवार दिनांक 4 मार्च रोजी लोकसेवक गोविंद निरडे यांनी तक्रारदाराकडून 1 लाख रुपये लाच रक्कम श्रीनाथ रसवंती गृह, वीरफाटा, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे पंचासमक्ष स्वीकारली. त्याचवेळी त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याविरुद्ध सासवड पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चे कलम 7 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपाधीक्षक श्रीमती भारती मोरे याबाबतचा तपास करतायत.